आणि चिंतामणी आणि चिंतामणी अर्धा शेळके वाकस यांना आजच्या मैदानात जोरदार दिले. गावदेवी प्रसन्न दापिवली कासगाव. ठीक आहे.
जे हनुमान प्रसन्न स्वप्नील पाटील स्वाली यांची दुसरी गाडी खाली चालली आहे पायदेव पालण्याकरता. गाडी आली पाहिजे.
गाड्याला बघा पाहिजे, सुंदर शरद चालू इकडे मथुर पळतोय.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि श्री गणेश प्रसन्न कुडसावरे यांना जोर दिले जय भवानी प्रसन्न समीर शतत्र कडाली धाऱ्याची वाडी. ठीक आहे. हा नरेंद्र गोमारे कोल्हारे यांच्याकडून प्रवीण ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस, दुसऱ्या गुलालचे मानकरी. एकूण दहा बैल आहेत त्यांची नरेंद्र गोमारे कोल्हारेकरांची आणि आजच्या मैदानात दोन गुलालचे मानकरी झाले आहेत, तिसरी बाकी.
जे हनुमान प्रसन्न स्वप्नील माधव पाटील स्वाली यांची दुसरी गाडी खाली पायथ्यावर चालले बघा.
आणि काल भैरव प्रसन्न भाऊ चिमटे मोपाडा विरुद्ध अशोक यशवंत फुलावरे बीड.